खंडाळी सर्कलमधील महायुतीच्या उमेदवार श्रीमती रेखाताई तरडे हाके व दोन्ही पंचायत समिती गणातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांनाच मतदान करा अशी विनंती अविनाश भैया जाधव यांनी केली आहे. या सर्कलमध्ये बंडखोरी केलेल्या उमेदवारांनी मतदारांमध्ये संभ्रम निर्माण केल्यामुळे माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव यांचे सुपुत्र तथा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या वतीने अविनाश भैया जाधव यांनी जनतेतील संभ्रम दूर करण्यासाठी गावागावातील सभांमधून कमळालाच मतदान करण्याची विनंती केली आहे.
एक तुम्हाला विनंती आहे, अम, खंडाळी सर्कलचे जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, हाकेताई आहेत आणि खाली सोडगिरेताई आहेत. आम्ही जाधव पाटील घराणं पूर्ण मनापासून महायुतीचा प्रचार करतोय आणि करणार आहे. आणि जे जे राष्ट्रवादींना मानणारे लोक, आपले कार्यकर्ते, हा शब्द मला थोडा वेगळाच वाटतो पण मानणारा वर्ग आहे, त्यांना हात हात जोडून विनंती करतो की मन लावून आपल्याला इकडे तिकडे न करता हे कमळाला देऊन जास्तीत जास्त मतदान देण्याचा आपण प्रयत्न, आमची एक विनंती आहे तुम्हाला. आपण या परिवाराला आणि आमच्या परिवार पहिल्यापासून एकमेकाला मनापासून आदर करतो आणि त्यांच्याकडे पण इथं मंदिर आहे, मंदिरात उभं राहतोय. आम बाळासाहेब जाधव बाबासाहेब पाटलांनी सरळ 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 मला सांगितलंय की या जिल्हा परिषदला आपल्या महायुती झालेली आहे, आपण मन लावून इथे खंडाळीला महायुतीचं काम करायचं म्हणजेच कमळाचं काम करायचं. आता हे मी माझ्या मनातलं सांगतोय, काम करायचं आणि कुठेही तर आमची एक तुम्हाला कळकळीत विनंती आहे विनंती आहे की आपल्याला जर वाटत असेल की आमच्या बोलण्याने.